नमस्कार, मी अविनाश रामगिरवार, उपकार्यकारी अभियंता, महावितरण, barshi ग्रामीण उपविभाग, सोलापूर मंडळ. barshi तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की महाराष्ट्र शासनाच्या प्रधानमंत्री सूर्यघर योजना आणि कृषी पंपासाठी कुसुम बी योजनेमध्ये आपण जास्तीत जास्त सहभाग नोंदवून या राष्ट्रीय कार्यास हातभार लावावा. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अंतर्गत आपल्याला आपल्या घरावर छतावर रूफटॉप सोलार बसवून त्या ठिकाणी सूर्यापासून जी ऊर्जा आपणास मिळते ती आपल्याला आपल्या घरगुती वापरासाठी वापरता येते. यात एक किलोवॅटसाठी जवळपास तीस हजार रुपये अनुदान, दोन किलोवॅटसाठी साठ हजार रुपये अनुदान आणि तीन किलोवॅटसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपयापर्यंतचे अनुदान आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून मिळते. त्यासाठी आपणास अर्ज करायचा असल्यास online P M Suryaghar dot G O V dot in या वेबसाईटला भेट देऊन किंवा या मोबाईल ॲपवर आपण अप्लाय करूनसुद्धा या ठिकाणी आपण अर्ज करू शकता आणि त्या माध्यमातून आपण आपल्या घराला स्वयंपूर्ण ऊर्जेच्या बाबतीत करू शकता. आपले या निमित्ताने वीज बिल तर शून्यावर येणार आहे. उलट आपली समजा वीज निर्मिती जर जास्त झाली तर ते जे वापराचे अधिक वापराचे जे युनिट्स आहेत ते युनिट्स बँक क्रेडिट होऊन आपणास उन्हाळ्यात जेव्हा जास्त अतिरिक्त वीज लागते त्यावेळेस आपल्याला ते वीज वापरता येतात, ते युनिट्स. अशा प्रकारची ही अभिनव योजना आहे. ह्या योजनेसाठी महाराष्ट्र शा आपल्या अर्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास साडेतीनशे वेंडर्स आहेत. आपल्याला जो वेंडर हवा आहे तो आपण त्या ठिकाणी ऑनलाईन ह्याच्यामध्ये निवड निवडायची त्याच्यामध्ये सुविधा आहे, आपण ती निवडावी. तसेच जे काय barshi शहरातील फ्लॅटधारक आहेत किंवा हाऊसहोल्ड आहेत त्यांना पण तीन किलोवॅटपेक्षा जास्त जर गरज असेल तर आपल्याला वापर ते वीज घेता येते, परंतु त्यासाठी अनुदानाची मर्यादा मात्र अठ्ठ्याहत्तर हजार ही मॅक्झिमम आहे. त्याचप्रमाणे कृषी पंपधारकांसाठी कुसुंबी ही महाराष्ट्र शासनाची अभिनव योजना आहे. साधारणपणे आपण कृषी पंपासाठी महावितरणमार्फत दिवसाला आठ तास वीज पुरवठा करत असतो आणि तोही वीज पुरवठा आपण चक्राकार पद्धतीने करत असतो. म्हणजे सबस्टेशनमधून जे फीडर निघतात त्या फीडरला आपण अल्टरनेटिव्हली एका आठवड्यामध्ये दिवसा आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये रात्री अशा पद्धतीने चक्राकार पद्धतीने वीज पुरवठा करण्याची सध्याची प्रचलित पद्धत आहे शेतकऱ्यांना.
परंतु जर आपण सोलार पंप बसवला आपल्या शेतामध्ये तर त्या ठिकाणी आपण त्या बाबतीत स्वयंपूर्ण होताल, आपणास अखंडित वीज पुरवठा मिळेल. कुठल्याही प्रकारचे डिस्कनेक्शन किंवा थकबाकीसाठी वीज पुरवठा कट करणे किंवा अखंड कुठल्याही कारणास्तव वीज बंद जाणे, किटकॅट जळणे, केबलचा प्रॉब्लेम होणे, या कारणामुळे जे आपणास खंडित सा आठ तास अखंड वीज पुरवठा मिळायचा तो मिळत नाही. तर तसे तसे काही विषय येणार नाही आपल्याला. आठ तास आपल्याला या ठिकाणी सूर्य आहे तोपर्यंत आपल्याला अखंडित वीज पुरवठा मिळतो. त्या ठिकाणी फक्त त्याची रिक्वायरमेंट एवढीच आहे की त्याला फक्त बारा डिग्री अँगल लागतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये साधारण तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे तीस दिवस हे सफिशियंट सूर्याची एनर्जी आहे त्या ठिकाणी. म्हणजे त्या ठिकाणी पंपामधून जे आपलं पाणी बाहेर पडते सोलारचं, तर त्याच्यासाठी जो आपल्याला जो तो इनपुट लागतो त्याच्यासाठी जी वीज निर उत्पादन क्षमता आपल्याला लागते निर्माण करण्यासाठी जी सोलार एनर्जी लागते ती सफिशियंट आपल्याला तीनशे तीस दिवस वर्षातले आपण आरामशीर त्या ठिकाणी करू शकतो. तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी अशा ह्याच्यात आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि त्या ठिकाणी फक्त रिक्वायरमेंट एवढीच आहे की तीस मीटरपेक्षा जास्त अंतरावर एल टी असायला पाहिजे. एल टी जर त्या ठिकाणी म्हणजे लघुदाब वाहिनी जर त्या ठिकाणी असेल तीस मीटरच्या आत तर आपल्याला एक्झिस्टिंग जर महावितरणचं कनेक्शन असेल तर त्या ठिकाणी घेता येणार नाही. पण समजा तीस मीटरपेक्षा जास्त अंतरावर आपला विहीर, बोर जो काही असेल स्रोत पाण्याचा, त्या ठिकाणी आपण हे कृषी पंप सोलार कुसुंबी योजनेअंतर्गत देऊ शकता. ओपन कॅटेगरीसाठी नव्वद टक्के त्याला सबसिडी आहे आणि शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जाती जमातीसाठी त्याला पंच्याण्णव टक्के सबसिडी आहे. म्हणजे आपल्याला फक्त अनुक्रमे दहा टक्के आणि पाच टक्के एवढीच कोटेशनची ती रक्कम भरून आपल्याला तो सौर पंप घ्यायचा आणि स्वयंपूर्ण व्हायचा आहे. यासाठी शासनाने भरघोस अशी मदत केलेली आहे. शासनाचं खूप चांगली योजना आहे. म्हणजे एकाच वेळेस अशी पहिली वेळ आहे की ज्यावेळेस आपल्याकडे घरगुतीसाठी सुद्धा योजना आलेली आहे, पी एम रूफटॉप सोलार योजना, आणि आपल्या शेतीपंपासाठी कुसुंबी योजना आहे. म्हणजे आपण एकाच वेळेस दोन्ही ठिकाणी आपण त्याचा जर फायदा घेतला तर आपलं घरही स्वयंपूर्ण होईल, आपली शेतीही स्वयंपूर्ण होईल. कुठल्या प्रकारचं कुठं अखंडित वीज पुरवठा आपल्याला तीनशे तीस दिवस मिळेल, कोणावर आपल्याला अवलंबून राहता येणार नाही. आणि घरात सुद्धा आपण आपल्या कुवतीप्रमाणे समजा एक किलोवॅट जरी सुरुवातीला घेतलं तुम्ही, त्याच्यातून जर अतिरिक्त वीज निर्मिती झाली तर ती वीज निर्मिती परत आपल्याच कामाला येणार आहे. आपल्याला ज्या उन्हाळ्यामध्ये लोड वाढतो आमचा, त्या ठिकाणी आपले पंखे, ए सी वगैरे सगळे जास्त चालू होऊन जातात. मग त्या काळात आपल्याला अधिक ऊर्जेची गरज भासते आपल्याला. आता पहा तुम्ही, साधारण बिल आपलं एक पाचशे सातशे रुपये असते. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ते अकराशेच्या घरात येते आणि एप्रिल मेमध्ये ते चौदाशेच्या घरात जाते बिल. तर हे बिल पूर्णपणे तुमचं निरंक होणार आहे. आणि फक्त काय जे फिक्स चार्जेस असतील मीटरचे एक शंभर सव्वाशे दीडशे काय जे मिनिमम चार्जेस आहेत तेवढे एक मिनिमम चार्जेस आपल्याला लागणार आहेत.
तर त्या दृष्टिकोनातून माझी सर्व लोकांना कळकळीची विनंती आहे की आपण या दोन्हीही योजनामध्ये स्वयंपूर्णतेने आपण स्वतः सहभाग नोंदवावा आणि या राष्ट्रीय कार्यात हातभार लावून येणाऱ्या उद्याच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्व वीज ग्राहकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण कुठंतरी या ह्याच्यातून स्वतंत्र होऊन स्वयंपूर्ण ऊर्जा स्रोताच्या दिशेने आपण एक पाऊल टाकूया असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.